बाहेर गाव आ गई. आज इंडियानी काय ब्रिटिश लोकांना एकत्र केलं. मला 4 पर्यंत एनी how तिथे पोहोचायचं. मी युद्ध करायला चालले. हा, म्हणजे कमाल. <laughs> युद्ध नाही, मी आता उडणार आहे. कुठे? अंतराळात उडणार आहे मी. चला. अयो, मी आता उडणार आहे भरपूर वरती. बघायला इंटरेस्टेड आहात तर चला. तर मंडळी, मी मस्तपैकी अशी गाडी चालवते. म्हणजे मी फक्त असं डोळ्याने गाडी चालवते. गाडी चालवतात आहे आमचे. आहो, कसं वाटलं आमचा हा जोक? हेल्मेट मला घातलं, पण गाडी चालवतात की. ऍक्च्युली आम्ही जरा ना बाहेर चाललोय लांब, असं रोड ची काय असते ती Bike ride
Bike राईडला.
असं म्हणू शकता तुम्ही त्याला, Bike ride ते करायला जाणार आहोत.
स्मॉल Road trip.
तर छोटीशीच, म्हणजे मी नाव दिलंय Bike ride. तर बघूया आपण काय करतो Bike ride मध्ये. पण आमचे रायडर एवढे सुस्त आहेत की राईड सुरू होऊन किती मिनिटं झाले तो?
4 मिनिटं.
4 मिनिटामध्येच आम्हाला लागली आहे भूक.
हो.
तर आम्ही काहीतरी खातो. मग मंडळी,
आम्ही खादाड आहे, खादाड.
काय खादाड माणूस, काय खातो रे तू?
मिसळ.
सुरू नाही झाली की ट्रॅफिक मिळते बघा. काय करायचं बरं मुंबईच्या ट्रॅफिकचं? ही बघा आमची मुंबई, सगळीकडेच ब्रिजच ब्रिज झाले. काय मग, कसं वाटतं रायडर?
छान वाटतंय. अजून ट्रॅफिक नाही, काय नाही, सुंदर गाडी चालली आहे.
60 वारा.
मजा येते. थोडेसे दणके लागतात आहे फक्त. हे सोडलं ना, बाकी मुंबईचे रस्ते क्लास आहेत.
स्काय सिटी या नावाने खूप मोठा मॉल इथे उघडला गेलेला आहे असे आमचे पती मला म्हणाले. कुठे उघडला हा?
हा बोरिवली देवी पाड्याला ओपन झालेला आहे.
बोरिवली देवीपाडा. तर बघा, फिरण्यासाठी खूपच मस्त आहे, मोठा आहे एकदम, है ना? खूप बघितलं तुम्ही व्हिडिओ किती मोठा आहे.
ऍक्च्युली काय प्रॉब्लेम व्हायचा माहितीये का? ज्याला समजा आपला कोणतरी इथे राहत असेल, बोरिवली राहत असेल, त्याला मालाडला ऑल the way मालाडला जावं लागायचं किंवा गोरेगावला जावं लागायचं. आता बोरिवलीसाठी म्हणजे एक चांगला मॉल आहे, मोठा मॉल आहे, खूप सुंदर मॉल आहे असं ऐकलंय मी, पाहिलंय. आता स्वतःहून आपण जेव्हा व्हिजिट करू तेव्हा दाखवू तुम्हाला सुद्धा.
करू का आम्ही तिकडे ब्लॉग? सांगा तुम्ही, आम्ही करू मग. हिंदीत पण आणि मराठीत पण.
Double double.
आपल्याला नाही भरायचं टोल तर मग कशाला टोल नाका?
तुला कारसाठी आहे, त्या लोकांनी थांबवलं आहे आपल्याला.
ठीक आहे.
ट्रॅफिक आहे ना, काय नाही करू शकत.
किती ट्रॅफिक झालंय. तर आता आहो बघतात शूज. आम्ही आलो आहोत मीरा रोडला, अंधेरी ते मीरा रोड ते Bike ride केली आम्ही या शूजसाठी. आमच्या आहोला फॉर्मल शूज मिळत नव्हते चांगले असे, तर त्यांनी इंस्टाग्रामवरती हे बघितलं. त्यांचा मित्र लीलाधर, त्याने इकडचे शूज घेतलेत, तर तो म्हणाला की चांगले आहेत. तर आता आम्ही घेतो, ह्याची क्वालिटी बघतो आणि ते खूप काही चांगलं चांगलं आहे. बॅग्स वगैरे पण आहे, सगळं चामड्याचं वगैरे आहे. फक्त तेवढं आहे की अंधेरीवाल्यांना लांब आहे. मे बी ह्यांचं ऑनलाईन पण असेल. आवडतंय का काही?
बघतोय, 3-4 ऑप्शन काढले तिकडे.
आहो शूज आवडले? हा, शूज घ्यायचं सोडून काय चाललंय? खरंच खूप चांगले शूज आहेत आणि प्राइस पण खूप रिझनेबल आहे. मला आवडली प्राइस पण आणि क्वालिटी पण खूप छान आहे इथे. मीरा रोडला राहणाऱ्यांनी तर नक्कीच इथे या. त्यांचं इंस्टाग्रामला पेज पण आहे, तर नक्की व्हिजिट करा. कारण की माझे अहो ऑलमोस्ट 1 वर्ष झालं शूज शोधतात आहेत, त्यांना चांगले शूज मिळतच नाहीयेत. म्हणजे त्यांचे जे जुनेवाले शूज आहेत तेच त्यांनी रगडवले, पण त्यांना फायनली चांगले शूज मिळाले आता आणि आम्ही एक घेतला.
आता मला इथून निघायचंय, कारण की माझं डब आहे, मला सुट्टी नाहीये. माझं डब आहे 4चं, वाजता ते 3-4. आता यायला 1 तास गेलाच ऑलमोस्ट. आता मला माहिती नाहीये किती वेळात आम्ही पोहोचू. मी विचार केला जर लेट होईल तर मी मेट्रोने निघेल, जी आपली दहिसरवाली मेट्रो आहे त्याने. पण त्याने पण किती वेळ दाखवतो माहिती नाही. पण तुम्हाला 4 पर्यंत एनी how तिथे पोहोचायचं. ओ my God, हा किती छान आहे. इथे खरंच मॅनसाठी खूप चांगलं कलेक्शन आहे खरंच. मुलींचं पण आहे, पण एवढं काही नाहीये. पण मुलांसाठी खरंच खूप सुंदर आणि छान असं कलेक्शन आहे. शूजची आता पॅकिंग झालेली आहे. चला निघायचं.
येस,
इजी कलेक्शन है यहाँ पे सॉक्सेस. क्या बना इसमें? सोडे की बॉटल
तो वो ले लेता हूँ. हाँ?
ले लो, अच्छे लगेगी तुमको, ले लो. दो दो हेल्मेट दे दिए मेरे को. थोड़ी देर के लिए लग रहा है बाहर का हवा आ गई, परदेशी आल्यासारखं वाटतंय. तर या
ते शूज का कलेक्शन.
वाजले 3:16, 4 पर्यंत मी स्टुडिओच्या आत पाहिजे. होईल ना?
पोचणार.
डन. तर माझी गाडी थोडीशी पुढे आहे, पण 4-5 पर्यंत मला पोहोचवलं आमच्या आहोने. Thank you आहो. भेट. जरी बाईकवरून इकडे तिकडे नाचलो, त्या मीरा रोडवरून इकडे एक दिवसाची बाईक Road trip सारखं होता, पण खूपच दमायला झाला. थोडीशी लेट झाली आहे. बघूया, 4:10 म्हणजे माझा घरी 5 मिनिटं पुढे, म्हणजे 4:05 झाले. खूप आपल्याला ओरडणार नाहीत. आता वाजतात आहेत 8:45 आणि मी निघाली आहे. खूप गळा गेला आज कामामध्ये, पण ठीक आहे, हा, काम तो करना ही पडेगा. आता आमचे आहो आले असतील, त्यांना 15 मिनिटं मी उभं ठेवले. बघूया काय बोलतात ते. ये अँगल अच्छा लग रहा है ना? हा अँगल चांगला वाटतोय ना? मी विसरून जाते मध्ये मध्ये, त्याचा हिंदीमध्ये, माझा मराठीमध्ये, आणि मग गळपटत सगळंच. पण ठीक आहे, हरकत नाही. आजचा ब्लॉग इथे समाप्त करूया. का खायचं काय ते बघायचंय? चला मग बघूया काय खातोय ते.
आला वापस आला, तुम्ही आला.
हा हा, वा, किती छान डेकोरेशन आहे हे. भारी वाटतंय ना?
हा, खोदून ठेवा, अख्खी मुंबई खोदून ठेवा मला सोडून.
मी खूप खूप हे झालेलो, फ्रस्ट्रेट झालेलो, because एवढं ट्रॅफिकने आपल्याला जाताना काय नाही वाटलं, पण तेच एवढं आपण आलो त्याच्यात खूप हे झालं, असं एकदम फ्रस्ट्रेट होण्यासारखं झालं.
जाताना माझी तर वाट लागली ना. मी नशीब मी गेली आणि सगळे आत गेले होते स्टुडिओत आणि मी पोहोचली, नाहीतर वाट लागली असती.
अरे नाही.
अरे यार, ही traffic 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 traffic. हमारा पेट भरने से पहले गाड़ी का पेट भरा जा रहा है, है ना लारा? तर मंडळी, आम्ही असे मस्त असं चिकन खाल्ले आणि असं मस्त पोट भरलंय. तर तुम्ही काय म्हणता? एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्हा दोघांचे वेगवेगळे चॅनल आहे. ह्यांच्या चॅनलचं नाव आहे अकिदास ब्लॉग आणि माझं तुम्हाला माहितीच आहे.
Bolkimulgi.
हा, तर ह्यांचे जे व्हिडिओज असतात ते हिंदीमध्ये असतात आणि माझे जे असतात ते मराठीमध्ये असतात. पण कधी कधी दोघांचे व्हिडिओ आमचे मिक्स होऊन जातात, हो की नाही?
हो.
माझ्या चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि माझ्याही चॅनलला तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आमची मम्मी काय करते? मम्मी काय करते?
अरेंजमेंट.
दिवाळी आई मम्मी दिवाळी गेली ग.
आली दिवाळी, आली दिवाळी.
मम्मी, तू आज पोपटी पोपटी काय झाले?
पोपट.
पोपट झालीस तू, पोपटीन.